कि बाबा साहेब जब गुजर जाते हैं तब मुंबई में जो जन समुदाय बढ़ता है और वो पूरा भारत जो रोता है, उसकी भावना इस कविता में है कि नवकोटी काळजातील दिवा आज विझला, नवकोटी काळजातील दिवा आज विझला, त्या चैत्य भूमीवरती माझा भीमराज निजला, त्या चैत्य भूमीवरती माझा भीमराज निजला, त्या चैत्य भूमीवरती माझा भीमराज निजला. दृष्ट रूढी परंपरा दूर सारली भीमाने, मनुला त्या माती चारली भीमाने. दृष्ट रूढी परंपरा दूर सारली भीमाने, मनुला त्या माती चारली भीमाने. अंधकार विषमतेचा, अंधकार विषमतेचा संपला हाजला, अंधकार विषमतेचा संपला हाजला, त्या चैत्य भूमीवरती माझा भीमराज निजला, त्या चैत्य भूमीवरती माझा भीमराज निजला. की तूच भीमा झाला आमुचा खरा मार्गदाता, मोकळ्या तू केल्या साऱ्या गुलामीच्या वाटा. तूच भीमा झाला आमुचा खरा मार्गदाता, मोकळ्या तू केल्या भीमा गुलामीच्या वाटा. चंदनाच्या परी भीमा, चंदनाच्या परी भीमा, तू आमच्यासाठी झिजला, चंदनाच्या परी भीमा, तू आमच्यासाठी झिजला, त्या चैत्य भूमीवरती माझा भीमराज निजला, त्या चैत्य भूमीवरती माझा भीमराज निजला. की समाजाच्या साठी खरा तूच झाला वाली, की तवा आमची गड्या कुणा नाही आली. समाजाच्या साठी गड्या तूच झाला वाली, की तवा आमची गड्या कुणा नाही आली. तुझ्यामुळे भीमा गळा, तुझ्यामुळे भीमा गळा सोन्या चांदी न सजला, की तुझ्यामुळे भीमा गळा सोन्या चांदी न सजला, त्या चैत्य भूमीवरती माझा भीमराज निजला, त्या चैत्य भूमीवरती माझा भीमराज निजला. और लास्ट में की जगी आहेत जोवरी या चंद्र सूर्य तारे, युगंधराच्या कीर्तीचे वाहतील वारे. जगी आहेत जोवरी या चंद्र सूर्य तारे, युगंधराच्या कीर्तीचे वाहतील वारे. की भीम कीर्ती सांगुनिया, भीम कीर्ती सांगुनिया, हा संदेश हा गाजला, की भीम कीर्ती सांगून या संदेश हा गाजला, त्या चैत्य भूमीवरती माझा भीमराज निजला, त्या चैत्य भूमीवरती माझा भीमराज निजला, त्या चैत्य भूमीवरती माझा भीमराज निजला. धन्यवाद आप सभी का.
जोरदार ताली हो जाए भाई के लिए. बहुत सुंदर, बहुत बढ़िया.
आप जो आज संकल्प भूमि पर आए हैं, जैसा बाबा साहब ने यहाँ मनुवादी व्यवस्था नष्ट करने का संकल्प किया था, उसी तरह हम आप अच्छे आदमी बनकर एक समाज में अच्छा नागरिक बनने का एक संकल्प आज से करना चाहिए. यही बात मैं आप सबको कहना चाहता हूँ. आपका बहुत बहुत धन्यवाद.